नमस्कार मंडळी, मी सारिका राजगुरू. माझ्या या ठेवूया यावर. बिर्याणी करण्यासाठी घेतला आहे हा तांदूळ, तर हा जिरा कोलम आहे, तुम्ही कोणताही वापरू शकता. मी इथे 1 किलो तांदूळ घेतला आहे. एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता हे आपण बघून घेऊया. उकळी आली आहे, पाणी खूप सुटलं. आपण पाणी टाकलं नाही तरी बघा किती पाणी सुटलं आहे. या पाण्यामध्येच आटून द्यायचं आहे. इथे बिर्याणीसाठी मी घेतला आहे कांदा आणि टोमॅटो. हे कांदे 5 मोठ्या आकाराचे आणि टोमॅटो 4 कापून घेतले आहे. आपलं चिकन पूर्ण शिजलं आहे बघा, पाणी अजिबात नाही आहे यामध्ये. आता हे खाली उतरून घेऊया. हे तांदूळ आपण धुवून घेऊया स्वच्छ पाण्याने. पातेलं आपलं छान गरम झालेलं आहे, तर टाकून घेऊया 6 चमचे तेल. तेल छान तापून देऊया. तेल आपलं छान गरम झालं आहे, तर हा आपण खडा मसाला टाकून घेऊया.
जिरे गॅस बारीक करू आणि त्यामध्ये हा कांदा परतायला टाकू. हे परतून घेऊया. मस्त कांदा आपला ब्राऊन होत आलेला आहे. आता टाकून घेऊया टोमॅटो. छान असं परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो आपला छान आता परतून झालेला आहे. आता टाकून घेऊया आपण मगाशी केलेले हिरवी मिरचीचं वाटण. हे छान असं मिक्स करून घेऊया. जे मगाशी चिकन शिजवून घेतलं ते टाकून घेऊया. आता हे परतून घेऊया. आपण आता टाकून घेऊया एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला. आपण आता टाकून घेऊया हे धुतलेलं तांदूळ. तांदूळ टाकून झालेला आहे. आता याच्यामध्ये पाणी ॲड करू. हे मग अशी पाणी आपण गरम केलं ते टाकून घेऊया. या चवीपुरतं मीठ, हा चिरलेला थोडासा पुदिना, आणि ही चिरलेली थोडीशी कोथिंबीर. आता हा भात आपण मिक्स करून घेऊया आणि आता झाकण ठेवायला घेऊ. आता आपण बघूया की बघा बिर्याणी आपली झालेली आहे. आपली बघा बिर्याणी रेडी आहे कोशिंबीर सोबत खाण्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला तो नक्कीच सांगा. नवीन व्हिडिओ बघणाऱ्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.